नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्रीकांत मुले, TEACHER EXAM KATTA चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, टेट थ्रीसाठी जे सोशल मीडिया आहे, या सोशल मीडिया पाहत असताना कुठेही अल्पसंख्याक संस्थांच्या जागा पवित्र पोर्टलवर आणण्याची मागणी केली गेली नाही. मला वाटतं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. यापुढे आपल्या चॅनलवर अल्पसंख्याक संस्थाच्या जे की पूर्णतः शास शासन अनुदानित आहेत अशा संस्थांवरील पूर्ण नाही तरी किमान पन्नास टक्के पेसा पेसा भरतीसारख्या किमान पन्नास टक्के जागा तरी पवित्र पोर्टल थ्रू भरल्या जाव्यात यासाठी मागणी करणं आवश्यक आहे. तुम्ही जर पाहिलं जाईल की अल्पसंख्याक दर्जा मिळवल्यानंतर तिथं कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन लागू होत नाही. माननीय अर्थमंत्री आपले जे दिवंगत अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या मृत्यूनंतर घोटाळा करून कसे पंच्याहत्तर संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आला, हा मुद्दा गाजतो आहे. म्हणजेच काय की अल्पसंख्याक हा टॅग लागला की तिथं रिझर्वेशन नाही, सगळ्या जागा संस्थाच भरणार. वास्तविक पाहता शासकीय अनुदानातून शासकीय अनुदानातून त्यांचे पगार वगैरे दिले जातात, शासकीय अनुदानातून विविध योजना राबवल्या जातात. ठीक आहे, पन्नास टक्के जागा तुमच्या स्तरावर भरा आणि पन्नास टक्के जागा या अल्पसंख्याक संस्थाच्या पवित्र पोर्टल थ्रू गव्हर्नमेंटने भरल्या भराव्यात, विदाऊट इंटरव्ह्यू त्या जागा असाव्यात. यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. हा आवाज कुणीही उठवलेला नाही आहे यापूर्वी, लक्षात ठेवा, हा आवाज सगळ्यात पहिल्यांदा आपण उठवतो आहोत. अल्पसंख्याक संस्थांचे जागा पवित्र पोर्टलला याव्यात यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार आहोत. कुठेही आपल्याला काही रस्त्यावर उतरायची काही गरज नाही. ही कागदोपत्रीची लढाई आहे आणि न्याय्य मागणी आहे. ही मागणी आपण शासनापुढे ठेवणार आहोत. या मागणीसाठी पाठपुरावा करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचं सहकार्य राहीलच अशी अपेक्षा करतो. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यासाठी जर सुद्धा आपण एक लढा उभारतो आहोत की दोन पंधरा पाच हजार बारा व्हॅकन्सीज या M P S C through भरण्यात याव्यात. जी पाच हजार बारा व्हॅकन्सीज असिस्टंट प्रोफेसर पदाच्या येत आहेत त्या संस्था लेवलवर न भरता M P S C through भरण्यात याव्यात. त्याच प्रकारे खाजगी अनुदानित अल्पसंख्याक संस्थाच्या किमान पन्नास टक्के जागा या पवित्र पोर्टल थ्रू भरण्यात याव्या. आणि जर ही मागणी आपली मंजूर झाली तर मात्र ही भरती सगळ्यांना अपेक्षित आहे तशी पन्नास हजारापर्यंत जायलाही काहीही हरकत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. तुमची साथ राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आपण अल्पसंख्याक संस्थाच्या जागा किमान पन्नास टक्के जागा पवित्र पोर्टलला येतील यासाठी आता कंबर कसलेली आहे. तुमची साथ मिळणं अगत्याचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. तुमच्या जे ग्रुप्स आहेत त्या ग्रुप्सवर गेले पाहिजे, सोशल मीडियावर, तरच या आपल्या मागणीला प्रसिद्धी भेटेल. आणि शक्यता अशी आहे दहा पंधरा दिवसात जर आपण याची चांगली प्रसिद्धी करू शकलो तर याचा रिझल्ट आपल्याला लवकरच भेटेल अशी आशा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. धन्यवाद.